काही दिवसापूर्वी डोंबिवली येथे काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत मागासवर्गीय समाजाचे प्रकाश उर्फ मामा पगारे त्यांना भाजपाच्या जातीयवादी जिल्हाध्यक्ष नंदू परब, त्याचप्रमाणे माळी आणि इतर लोकांनी साडी नेसून त्यांची जी अप्रतिष्ठा केली, म्हणजे चार चौकामध्ये त्यांचा जो मान सन्मान होता तो डावलण्याची कृती केली आणि केवळ मागासवर्गीय आहेत हा द्वेष मनात ठेवून त्यांनी जी कृती केलेली आहे त्याचा निषेध म्हणून इथे भीमशक्ती संघटनेच्या वतीने आदरणीय संस्थेचे संस्थापक विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या आदेशाने आम्ही प्रांत साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भीमशक्तीच्या वतीने आम्ही त्यांच्यावर 3(1) R, 3(1) U आणि अन्य कलमांनी गुन्हा दाखल व्हावा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण या अगोदर जो गुन्हा दाखल झाला ते नॉर्मली NC पद्धतीने दाखल झालेला आहे, त्याच्यामध्ये कलमवाढ होऊन तो गुन्हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध 2015 नुसार झाला पाहिजे. या मागणीसाठी भीमशक्तीच्या वतीने आज आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेले आहे आणि लवकरात लवकर तो गुन्हा जर झाला नाही तर मी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भीमशक्ती संघटना तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महिला काँग्रेस आम्ही भीमशक्तीच्या वतीने महाराष्ट्रभर संविधानिक पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलन छेडू.